थांबा एक मिनिट.
आज आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पोलीस स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंचवीस ऑब्लिक बा पंचवीस पाचशे बावीस ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यां- या यांना अटक करण्यात आलेली आहे.
खाली गेला Tv nine कोण आहे? तोंड पण दिसेना.
सर, तिला कुठला दोष तिच्यावर सिद्ध झाला? अटक करण्याचं कारण काय?
नेमकी कारण काय?
अटक करण्याची कारण
अटकेच्या कारणाचे ग्राउंड्स ऑफ अरेस्ट त्यांना देण्यात आलेले आहेत. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीची असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
चौकशी चौकशीला बोलावलं होतं, त्या दरम्यानच तिला अटक केली का?
त्यांना वेळोवेळी चौकशीकरता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आलं.
काही काही डॉक्युमेंट जे दिलेले आहेत त्या
तपास चालू आहे.
दिग्विजय पाटलांची
शीतल शीतल तेजवानीची किती वेळा झाली
दिग्विजय पाटलांचं काय?
दिग्विजय पाटीलला अटक कधी होणार सर?
दिग्विजय पाटलांचं काय?
आता तेजवानी यांचा तपास चालू आहे. त्यांच्या तपासात जे जे मुद्दे बाहेर येतील त्या अनुषंगाने पुढील तपास केला जाईल.
दिग्विजय काय? सर, सर, दिग्विजय दुसरा मुख्य आरोपी
एक हिंदीमध्ये द्या, एक हिंदी देतायत देतायत देतायत.
अरे नितीन.
सर, दिग्विजय पाटील
पाटलाची चौकशी कधी आता?
दिग्विजय पाटीलची चौकशी कधी होणार? त्याला आपण त्याच्याकडून काही उत्तर आलंय का सर?
आणि अटक कधी होणार?
बोला.
आज दिनांक तीन दिसंबर दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर पाचशे five twenty five oblique twenty five इसमें आरोपी शीतल तेजवानी इनको अरेस्ट किया गया है और आगे का तपास चालू है.
ग्राउंड क्या ग्राउंड क्या है? अरेस्ट की रीजन क्या दी हुई है?
ग्राउंड के अरेस्ट के बारे में उनको पूरी मालूमात दी गई है.
आता ह्याच्या मागे जागा
रीजन क्या?
मुंढवा मुंढवा में
सेंटर बघा सर. समोर बघा.
मुंढवा में शासन की तैंतालीस एकर्स जो जगह है, जो बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया के पास है, उसके बारे में उन्होंने इलीगल तरीके से खरीदी खत किया है, इसीलिए अ, जो भी हमारे सामने एविडेंस आए हैं, उसी तहत उनको आज अरेस्ट किया गया.
इस केस में जो और भी आरोपी
सर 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 एक या प्रकरणात अनेक आरोपी आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने दिग्विजय पाटील.
या संदर्भात या संदर्भात तेजवानी यांच्याकडे सखोल चौकशी केली जाईल आणि पुढे जसे जसे नावं, त्याचबरोबर एव्हिडन्स समोर येईल, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई
आज हिंदीमध्ये द्या सर. हा, हिंदीमध्ये.
दिग्विजय पवार निर्दोष, दिग्विजय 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 पवार निर्दोष आहेत का?
हा, हिंदीमध्ये.
आतापर्यंत जो तुम्ही तपास केलेला आहे, या सगळ्या तपासात पार्थ पवारांचं कुठे नाव येतं का आणि दिग्विजय पाटील हे तुम्हाला निर्दोष दिसतात का? या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं दिग्विजय पाटिलांचं काय
सामने आ जाएगा, उसी तरह सामने हम आगे की कार्रवाई करेंगे.
दिग्विजय सर सर दिग्विजय पाटील निर्दोष सर. दिग्विजय दिग्विजय आणि पार्थ.
I N S.